पहलगाम हल्ल्याचा बदला घेत भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करत ऑपरेशन सिंदूर या यशस्वीपणे पार पाडले. या निर्णायक कारवाईमुळे संपूर्ण देशभरात आनंदाची लाट पसरली असून इचलकरंजी शहरातही भारतीय जनता पक्षाच्या वतीने या विजयाचा जयघोष साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या कारवाईने देशवासियांच्या मनात असलेले रोष व्यक्त करत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यात आले. भारतीय महिलांचा सिंदूरवरील झालेल्या अपघाताचा बदला घेण्यासाठी ही कारवाई करण्यात आली असल्याची प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली. या ऐतिहासिक कारवाईच्या समर्थनार्थ इचलकरंजीत फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारतीय सैन्याचा जय जयकार करत पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. यावेळी पाकिस्तानचा ध्वज जमिनीवर ठेवून त्याचा धिक्कार करण्यात आला. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या विजय उत्सवात प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, अनिल डाळ्या, शेखर शहा, अहमद मुजावर, नरसिंह पारीख, नजमा शेख, राजू बोंद्रे, शशिकांत मोहिते, चंद्रकांत इंगवले, बाळासाहेब माने, म्हाळसाकांत कवडे, पांडुरंग म्हातुगडे, दादा भाटले, सतीश मुळीक, मंगल सुर्वे, अश्विनी कुबडगे, नागुताई लोंढे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पर्यटकांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करून सगळ्या देशवासियांच्या मनात जे खदखदत होतं, पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचा नायनाट करायला पाहिजे, त्यांना संपवायला पाहिजे, ते आपल्या नेत्यांनी मोदी साहेबांनी करायला पाहिजे, अशा पद्धतीची भावना देशवासियांची होती. आणि ते आज या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं, त्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करायला या ठिकाणी आलोय. सगळेजण आलोय. नरेंद्र मोदीजींनी घुसून मारायचं जे शब्द दिला होता ते त्याप्रमाणे त्यांनी मिलिटरीच्याकडे पूर्ण अधिकार देऊन मिलिटरीने हा निर्णय घ्यावा म्हणून सांगून सगळ्या अतिरेकी तळावर त्यांच्या हद्दीत घुसून नऊ ठिकाणी त्यांना टार्गेट करून उद्ध्वस्त केलं. त्याबद्दलच एक वेगळ्या भावना सगळ्यांच्या होत्या आणि त्यालाही ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं.
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में.
सिंदूर हे नाव देण्यामागं फार मोठं त्यातलं एक एक वेगळे अटॅचमेंट निर्माण करण्याच्या संबंधीचा, कारण ज्या भगिनींच्या कपाळावरचं कुंकू सांगून त्यांना धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडून त्यांना विधवा केलं, त्यांच्या प्रती आम्ही तुमच्या बरोबर हे सांगण्याच्या संबंधीचं काम हे सिंदूर हे या या एकूण मोहिमेला नाव देऊन हे राबवण्याचा प्रयत्न झाला, ते यशस्वीपणानं राबवलं. नऊ ठिकाणी अतिरेक्याच्या सगळ्या तळावर बॉम्ब हल्ले केले, तिथं वेगवेगळे मिसाईल सोडले गेले, त्यांना उद्ध्वस्त करायच्या संबंधीच त्यांच्या हद्दीत घुसून केलंय आणि तो एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आज सगळ्या माता भगिनी. हे हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं वेगळं दाखवायच्या संबंधीचा प्रयत्न काही लोक करतायत, पण आपल्याला मी मुद्दामून सांगू इच्छितो की या सगळ्या मोहिमेचं नेतृत्व मिलिटरीच्याकडे होतं.